सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत सहज, सोपी, साधी अशी काही आसनं, त्या आसनांपासून आपल्या शरीराला होणारे फायदे याबद्दल. काही सहज सोपी जी आसनं आहेत ज्यापासून तुम्ही तुमच्या योग प्रवासाची सुरुवात करू शकता, अशी सोपी आसनं आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत आणि त्याचे आपल्या शरीराला नक्की काय फायदे होतात हे देखील मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ इंटरेस्टिंग आणि माहितीपूर्ण देखील असणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर पहिलं आसन म्हणजे भुजंगासन. यालाच कोबरा पोज असं देखील म्हटलं जातं. भुजंग म्हणजे साप आणि सापाप्रमाणे शरीराची स्थिती ज्या आसनामध्ये होते त्या आसनाला भुजंगासन असं म्हटलं जातं. भुजंगासनाचे फायदे असे होतात की भुजंगासनामुळे आपला पाठीचा कणा जो आहे तो मजबूत होतो, पाठीचा कणा सरळ होण्यासाठी मदत होते. तसंच पाठदुखी, कंबरदुखी असे जर त्रास होत असतील तर त्या त्रासापासून मुक्तता मिळण्यासाठी भुजंगासन खूप फायदेशीर आहे. आणि आपल्या लोअर बॅक पेनमध्ये जेव्हा आपण बैठकाम अधिक काळ करतो त्यावेळी लोअर बॅक पेनचा त्रास हल्ली वाढत चाललेला आहे आणि या लोअर बॅक पेन पासून मुक्तता मिळण्यासाठी भुजंगासन हा उत्तम पर्याय आहे. भुजंगासनामुळे आपले हात, मान, छाती तसंच कंबर, पाठ हे मजबूत होत असतात आणि त्यामुळे भुजंगासन आपण दररोज 5 मिनिट तरी केलंच पाहिजे. या भुजंगासनाचे 10 रिपिटेशन केले तरी देखील तुम्हाला खूप छान रिझल्ट्स पाहायला मिळणार आहेत. यानंतर दुसरं आसन जे महत्वाचं आहे ते म्हणजे वज्रासन. वज्रासन हे असं एक आसन आहे, एकच आसन आहे की जे जेवणानंतर जरी केलं तरी देखील चालू शकतं. हे आसन जेवणानंतर केल्यामुळे अन्नपचन सुलभ होण्यास मदत होते, अन्नपचन लवकर होण्यास मदत होते, व्यवस्थित अन्न पचलं जातं. तसंच आपला रक्तदाब, आपल्या रक्तातील साखर जी जेवणानंतर पटकन वाढत असते ती नियंत्रित ठेवण्यासाठी या आसनाचा उपयोग होतो. त्यामुळे वज्रासनात बसल्याने आपले अपचनाचे किंवा बद्धकोष्ठतेचे जे काही त्रास आहेत ते त्रास दूर होतात. तसंच स्त्रियांना, महिलांना, मुलींना मासिक पाळीच्या दरम्यान जर पोटात दुखण्याचा त्रास होत असेल तर त्यांनी वज्रासनात बसावं. वज्रासनात बसल्याने हा मासिक पाळीच्या वेळी पोटात दुखण्याचा जो त्रास आहे तो देखील कमी होतो. त्यामुळे वज्रासन हे सगळ्यांसाठीच खूप फायदेशीर आसन आहे. आणखी एक सोपं आसन म्हणजे ताडासन.
ताडासनामुळे तुमचं रक्ताभिसरण सुधारतं, तुमची पचनक्रिया सुधारते, तुमची उंची वाढण्यासाठी देखील ताडासनामुळे मदत होत असते. लहान मुलांची उंची वाढण्यासाठी ताडासन उपयोगी सांगितलं जातं. फुफ्फुसांची क्षमता वाढण्यासाठी, एकाग्रता वाढण्यासाठी या आसनाचा खूप उपयोग होत असतो. त्यामुळे हे आसन देखील 2 ते 3 मिनिट दररोज केलंच पाहिजे. अतिशय सोपं आसन आहे आणि फायदे खूप जास्त आहेत. आसन म्हणजे वृक्षासन. वृक्षासनामुळे तुमच्या शरीराची स्थिरता वाढत असते, संतुलन वाढत असतं, मनाची एकाग्रता वाढण्यास मदत होत असते. तसेच पाठीचे स्नायू मजबूत होण्यासाठी, कमरेचे स्नायू मजबूत होण्यासाठी वृक्षासन फायदेशीर आहे. वृक्षासनामुळे तुमची पचनक्रिया देखील सुधारण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे वृक्षासन देखील अतिशय सोपं आसन आहे. नंतरचं पुढचं महत्वाचं आसन म्हणजे पवन मुक्तासन. पवन मुक्तासन हे शरीरातील गॅसेसचा त्रास जो आहे तो कमी करते. अपचनाचा त्रास होत असेल तरी पवन मुक्तासन हे फायदेशीर सांगितलं जातं. बद्धकोष्ठतेचा त्रास असेल, पोटाच्या काही तक्रारी असतील तर या सगळ्या तक्रारी दूर होण्यासाठी या आसनामुळे मदत होत असते. तुमचे पोटाचे जे स्नायू आहेत ते या आसनामुळे मजबूत होत असतात. त्यामुळे पोटाचे आरोग्य सुधारण्यासाठी पवन मुक्तासन तुम्ही दररोज 2 ते 3 मिनिटं केलंच पाहिजे. अतिशय सोपं आसन आहे, परंतु फायदे मात्र प्रचंड मिळतात. त्यामुळे हे आसन देखील तुम्ही केलं पाहिजे. पश्चिमोत्तानासन. पश्चिमोत्तानासनामुळे देखील आपले पाठीचे स्नायू मजबूत होत असतात, कमरेचे स्नायू मजबूत होत असतात, तुमचे पायाचे मसल्स जे आहेत, पायाचे स्नायू जे आहेत ते देखील मजबूत होत असतात. तुमच्या शरीराची लवचिकता, फ्लेक्झिबिलिटी वाढण्यासाठी या आसनामुळे मदत होत असते. तुमच्या मेंदूला रक्त पुरवठा व्यवस्थित होण्यासाठी, पोटावरची चरबी कमी होण्यासाठी या आसनाची मदत होत असते. ही सगळी आसनं झाल्यानंतर सगळ्यात शेवटी करायचं आसन म्हणजे शवासन. शवासन देखील अतिशय सोपं आसन आहे आणि यामध्ये तुमच्या मनाला शांतता, विश्रांती मिळत असते, रिलॅक्सेशन होत असतं आणि तुमचा मनावरचा, शरीरावरचा सगळा ताण दूर होण्यासाठी आणि मूड रिफ्रेश करण्यासाठी या आसनाची मदत होत असते. त्यामुळे ही सगळी आसनं केल्यानंतर शेवटी शवासन केल्याने तुम्हाला फ्रेश वाटत असतं. तर अशी ही आसनं आणि यांचे फायदे, ही आसनं तुम्ही दररोज करा आणि तुम्हाला तुमच्या एकंदरीत जीवनामध्ये, तुमच्या मूडमध्ये खूप सुधारणा झालेली आढळून येईल. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.